आणि सागर चाललोय आता गणपतीपुळेला. भाई बोला करणे का?
करने का.
ते भूत भीत या गोष्टींवर लिटरली माझा विश्वासच नाही बिलकुल. आई ग, वा मागं घेऊन चालला, आई ग, आई ग, वारा मागे घेऊन चालला. आता रात्रीचे नऊ वाजलेत आणि आता थोड्याच वेळात आम्ही एका हायवेला लागणार आहेत. मी आणि सागर चाललोय आता गणपतीपुळेला. फक्त एवढाच विषय, आम्हाला दोघांना एवढी रायडिंग आवडते आणि मागचे काही दिवस आम्ही एवढा रायडिंग पासून अवॉइड झालोय की आम्हाला समजत नव्हतं राईड करावी की नाही. आणि आता आम्ही न कोणाला सांगता आम्ही राईड करायला निघालोय. प्रॉपर सेफ्टी गार्ड आहे, बाकी बॅग वगैरे काही नाही. माझ्याकडे पण बॅग वगैरे काहीच नाही, फक्त आम्ही दोघे आणि आमची बाईक म्हणजे एम टी. भाई बोला करणे का?
करने का. मला माहित नाही काय होणार, कसं होणार, पण एक्सपिरियन्स.
ट्रॅफिक लागलं, ट्रॅफिक. You can see आता आम्ही रायगडमध्ये, डिस्ट्रिक्ट रायगड तुम्ही बघू शकता. चाय पियालो, फोन चार्ज केलं आणि फोन चार्ज करण्याच्या बदले आम्हाला हे सगळं घ्यावं लागलं, कारण ते बोलतात, त्यांनी आम्हाला असं मुद्दाम हसत हसत बोलले की फोन चार्ज करतात म्हणजे काहीतरी घ्यावं लागेल. आम्ही म्हटलं घेऊ दादा, फक्त फोन चार्ज करून दे. दोघांचे फोन चार्ज झालेत. माझा फक्त ट्वेंटी पर्सेंट आहे बघा, मला आलं पण लो बॅटरी ट्वेंटी पर्सेंट. सागरचा आम्ही सेव्हन्टी पर्सेंट करून घेतलाय. आता काय दाखवू शकत नाही रात्र. फायनली लाल माती, लाल माती दिसत पण नाही फ्लॅश मुळे. बाय बाईकवरनं जसं उतरतो ना आम्ही, तशी जी थंडी वाजते ना, ना त्याच्या आधी आम्हाला कुठला तरी घाट लागला होता ना, त्या घाटात ना आम्ही येत होतो. दोघांची हवा टाईट झाली ती, कारण आजू म्हणजे गप्पा मारत येत होतो, पण आजूबाजूला गाड्या नाही काय नाही. फायनली आता वीस किलोमीटर झाले आम्हाला हा हायवे लागलाय. तेव्हा कुठं जाऊन आमच्या जीवात जीव आलाय. नाही तर ते आजोबा भेटलेत, म्हणजे त्यांची टपरी चालू आहे, हॉटेल चालू आहे. इथं पाणी घेतलं, हे तर आपण कुठनं रायगडवरनं आणलंय, ते सोबतच आहे. हे उद्या मला वाटतं ब्रेकफास्टला पण हेच होणार आहे सकाळी.
मला असं वाटतं हवा कमी आहे, काही रस्त्यात होऊ नये, काही रस्त्यात होऊ नये. पण एक मो- एक टाइम आला का मी थोडा हे झालो, तेव्हा एक एनर्जी एनर्जी होती, काय होती काय माहित नाही. मला लिटरली वाटलं का गाडीत काहीतरी भरलंय हवा, आणि गाडी एकदम स्मूथ पळायला लागले.
त्या घाटात म्हणजे त्या रस्त्याचा माझा एक्सपिरियन्स कसा होता सांगू का, म्हणजे भूत भीत या गोष्टींवर लिटरली माझा विश्वासच नाही बिलकुल. पण मला एक खरंच भीती होती का कुठला प्राणी बिनी पटकन अंगावर येईल. आणि फक्त रस्ता आहे, एम टी फिफ्टीन आहे, सागर आहे आणि मी आहे. सागर माझ्याशी बोलतोय बोलतोय बोलतोय, मी फक्त हा हू करतोय हा हू करतोय. अजून अर्धा तास इथं घालवतो, एकदा सनराईज होऊ द्या का आम्ही निघालो.
पुढचा प्रवास.
डेस्टिनेशन पासून आम्ही फक्त आणि फक्त वीस किलोमीटर मागे आहेत. आणि सागरचे मी असे फोटो काढलेत ना भावांनो, जस्ट या सनराईज सोबत. भावांनो बरोबर आठ वाजले आम्हाला गणपतीपुळेला पोहोचायला. आणि ही एक छोटीशी आम्ही रूम घेतली, सॉरी एवढं नाही दाखवू शकत. ही छोटीशी आम्ही रूम घेतली दोन तासासाठी फक्त, कारण आम्हाला फ्रेश व्हायचं होतं आणि पॉवर नॅप घ्यायची होती. पॉवर नॅप तुम्ही माझ्या डोळ्यांमध्ये बघू शकता. आता तर प्लॅन आहे गणपती बाप्पाचे दर्शन करणं.
या गणपतीपुळेला येणाऱ्या ट्रॅव्हल्सवाले बस चालवतात, बाबा बा पळवतात नुसती. एनर्जी थोडीशी कमी वाटत असेल, त्याचं कारण झोपलो अर्धा तास आणि उठलो, पुन्हा एनर्जी यायला थोडासा टाइम जाईल. एकदा दर्शन घेऊ द्या, मग बघा कशी एनर्जी येते परत. अवघ्या पाच ते दहा मिनिटात दर्शन होऊन आम्ही बाहेर निघालोय. जस्ट मागचे फुटेजेस चेक केले, माझे डोळे एवढे विचित्र दिसत आहेत, पाणवलेत आणि असं वाटतंय का म्हणजे मला थोडीशी जळण होतीये, पण अशी झोप वगैरे नाही माझ्या डोळ्यात. आता चष्मा मला कंपल्सरी घालावा लागेल, कारण रात्रभर त्याच्यावर नुसता वाऱ्याचा फटका लागला माझ्या डोळ्यांवर. सागरनी झोप घेतली पण त्याला आता थोडं जडजड वाटतंय, थोडं हेवी हेवी फील होतोय तो. पण बघूयात आता काय ऑप्शन निघतो त्यावर. मंदिर तिकडे आणि तिथूनच समोरून जायला पण बीचवर जायला पण जागा आहे. आम्ही तिकडनं नाही गेलो कारण खूप क्राऊड आहे, सगळे ते ऍक्टिव्हिटीज वगैरे चालतात. तर आता आलोय तर बीचवर जाणं बंद म्हणून आम्ही इकडून स जिथून गेटला एंट्री मारतो ना तिथूनच या पायऱ्या लागतात, तिकडनं आम्ही चाललोय आता. आणि तिथे जाऊन मला असं वाटतंय क्राऊड कमी असेल, I hope की तो कमी असो.
So if you want something to hold on to, gotta find it first.
Three hours later.
माझ्या प्रिय शिवांनो, आमचा जायचा प्लॅन कॅन्सल झाला. त्याचं कारण झोप अनावर झाली होती आणि दुपारच्या उन्हात डोळे नुसते लपलप लपलप करत होते. मग आम्ही प्लॅन केला की तिथेच थांबू जिथे आम्ही रूम घेतलाय. मग तिथेच आम्ही दुसरी रूम घेतली आहे, कारण ऑलरेडी आम्ही दोन तासाचेच पे केलते ना. आता परत थोडेसे एक्स्ट्रा देऊन दोनशे तीनशे रुपये तिथेच आज पूर्ण दिवसभराची रूम घेतली आहे. झोप काढली, त्याच्या आधी ताकद नव्हती तुम्हाला सांगायची की मी झोपतोय, पण आता सांगतो की मी झोपून उठलोय. आणि इकडे बघा, चाललो होतो आरे वारेला आणि सुंदर असा व्ह्यू पॉइंट आम्हाला भेटला. तरी अजून खूप जायचंय आम्हाला. बघू शकता तुम्ही, मस्त आहे, मस्त नाही खूपच मस्त आहे. एन्जॉय करतो आता बसून जरा. पण अं, सध्या थोडी चहा हवी आहे मला, नाहीतर कॉफी, ब्लॅक कॉफी, दोन्हीपैकी एक काही जरी भेटलं ना तरी मन खुश होऊन जाईल माझं. सिंहांनो, आम्ही आलोय आरे ना, आरे बीचला आलोय. नाही आरे वारे नाही, आरे आरेला आलोय. वारे तिकडे वर, कारण तिकडे खूप जास्त वारे सुटतात म्हणून त्याचं नाव आहे वारे. ठीक आहे, वारा खूप चालतो, माझा आवाज तुम्हाला बरोबर येतोय की माहित नाही, पण बीच एक नंबर आहे. म्हणजे एवढा शांत बीच आहे ना, बोलून फायदा नाही. आणि वरनं तो तिथनं तो दिसतोय बघा, हा काय फ्लॅग नाही, झाड दिसतोय बघा, हा झाड, तिथनं रस्ता आहे तो. आणि तिथून जो व्ह्यू दिसतो बाईक वरनं, अरे बापरे बापरे, पूर्ण कोस्टल रोड आहे गाईस, खतरनाक. मी फॅन आहे कोस्टल रोडचा, मला कोस्टल रोड खूप आवडतात. हा पण भावांना आम्ही बघितला, जबरदस्त. आम्ही कुठे, आपण कुठली राईड केली ती दापोलीची राईड केली, बाबा बाबा, तेव्हा पण जे कोस्टल रूट होते हा पण सेम तसाच आहे, त्याच लेवलचा, तशीच टक्कर देतो त्याला दापोलीला, कारण शेवटी कोकणातच पडतं.
कोकणातले बीच आयसोलेटेड बीच, स्वच्छ बीच, साफ बीच आणि एकदम साफ बोललो मी का साफ बोललो? साफ बोललो. ठीक आहे, जे पण बोललो ते बोललो. आई ग, वा मागं घेऊन चालला, आई ग, आई ग, वारा मागे घेऊन चालला. गाईज, मागे सनसेट होतोय आणि सनसेट आता तिकडनं बघायचा प्लॅन आहे आमचा. सो आम्ही इथनं निघतोय. मजा आली, शांत होता, खूप शांत, म्हणजे खूपच शांत आहे बीच.
आता इथं आता इथून जायचा कसा?
अरे पूर्ण, अरे यार पुढं पण नाही एकदम, आता तिकडे जावं लागेल, तिकडनं टर्न मारावं लागेल.
तिथं वाढत चाललंय मला.
Shit shit bro. भावांनो, हे जे समोर दिसतंय ना ते कारण आहे मला कोस्टल रूट्स का आवडतात. तुम्ही बघू शकता समोर डांबरी रस्ता, तिकडे समुद्र अथांग असा आणि सूर्योदय होतोय. वा वा, काय पाहिजे अजून आयुष्यात तुम्हाला, मला सांगा काय पाहिजे यार. आई ग, I hope जसं मला दिसतंय तसं तुम्हाला पण दिसत असेल, माझा आवाज पण तुम्हाला क्लिअर येत असेल आणि माझ्यासोबत तुम्ही पण हा व्ह्यू एन्जॉय करत असाल. वाव वाव वाव, आई ग. शिवांनो, इथं वाऱ्याचा आवाज खूप आहे, पण तुमच्यासाठी मी काही सिनेमॅटिक्स घेतो, प्लीज ते एन्जॉय करा.
Memories die out too hard. We were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that you.
नाही, जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला असेल तर लाईक करा आणि असे ब्लॉग येत राहणार. फ्रिक्वेन्सी थोडी कमी आहे कारण आपला मेन गेमिंग चॅनलवर जास्त फोकस आहे, पण हा चॅनल पण चालू राहणार कारण या चॅनलपासून माझी सुरुवात झाली ना, याच्या आधीच्या चॅनलपासून माझी सुरुवात झाली, पण या चॅनलवर मी खूप काम केलंय, तर हा चॅनल मी कधीच बंद करू शकत नाही. हा माझा पाया असणार आहे. या चॅनलने मला बरंच काही शिकवलंय आणि जे शिकलोय मी आता ते तुमच्यासमोर एक्सप्रेस करतोय आणि मांडतोय. मे बी ते चुकीचं असेल किंवा बरोबर असेल ते तुम्ही डिसाईड करा. भेटतो, ठेवा आता बस.
So if you want something to.